व्ही के चव्हाण-पाटील महाविद्यालयात पर्यावरणावर एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. पर्यावरण आणि शाश्वत विकास या संकल्पनेवर चर्चा. भूगोलतज्ञ डॉक्टर वाय ए मोटे यांनी विद्यार्थ्यांना हिमालयापासून चंदगडपर्यंतच्या उदाहरणांनी दिली माहिती. चंदगड तालुक्यातील व्ही के चव्हाण-पाटील महाविद्यालय, कार्वे इथं पर्यावरण आणि शाश्वत विकास या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जे बी पाटील, सचिव, शारदा शिक्षण मंडळ होते. त्यांनी आपल्या भाषणात वातावरणातील प्रदूषणयुक्त घटकांची ओळख आणि त्यांच्या परिणामांवर सखोल चर्चा केली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते भूगोलतज्ञ डॉक्टर वाय ए मोटे यांनी चंदगड तालुक्याच्या भूगोलाचा अभ्यास करताना शहरीकरणाच्या लाटेचा ग्रामीण भागावर कसा प्रभाव पडतो यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हिमालयापासून चंदगडपर्यंतची उदाहरणं देत त्यांनी पर्यावरणातील महत्त्वाचे घटक विद्यार्थ्यांच्या समोर सादर केले. कार्यक्रमात प्राचार्य यू डी पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं, तर प्राध्यापक डॉक्टर दिवेकर आणि प्राध्यापक डॉक्टर पोतदार यांनी पर्यावरण रक्षणासाठीचे उपाय सुचवले. कार्यशाळेचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर एस डी देशमुख यांनी केलं, तर पाहुण्यांची ओळख प्राध्यापक व्ही एम आतवडकर यांनी करून दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक पी एल तोगले यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सी एल गावडे यांनी केलं. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक कलजी शहापूरकर, ए बी पाटील उपळकर, के एम पाटील, पी एस कांबळे, एस जे तुपारे दळवी, प्रदीप कांबळे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व पटवून देण्याचा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला असून भविष्यात पर्यावरण रक्षणासाठी प्रभावी पावलं उचलण्याचं आवाहन या कार्यशाळेतून करण्यात आलं.